माहूर तालुक्यातील मदनापूरचे वार्ताहर प्राध्यापक प्रवीण बिरादार यांच्यावरील खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद माहूर, बहुभाषिक पत्रकार संघटना माहूर आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार परिषद तालुका माहूर यांच्या वतीनं बैठकीमध्ये देण्यात आलाय आणि तहसीलदार आणि पोलीस यंत्रणेला निवेदन देखील देण्यात आलंय. माहूर तालुक्यातील मदनापूरचे वार्ताहर प्राध्यापक प्रवीण बिरादार यांच्यावरील खोटे गुन्हे त्वरित मागे घेण्यात यावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद तालुका माहूर, बहुभाषिक पत्रकार संघटना तालुका माहूर आणि महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार परिषद तालुका माहूर यांच्या वतीनं संयुक्तरित्या बैठकीमध्ये देण्यात आला. तहसीलदार माहूर यांच्या मार्फत जिल्हाधिकारी नांदेड आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. यावेळी नंदकुमार जोशी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीस विजय आमले, वसंत कपाटे, सरफराज दोसानी, जयकुमार अडकिने, साजिद खान, पुंडलिक पारटकर, राज ठाकूर, ॲडव्होकेट नितेश बनसोडे, दत्तात्रय शेरेकर, संजय सुरोशे, देवानंद कांबळे, कैलास बेहरे, राजकुमार पडलवार, संदीप पडलवार, संजय सोनटक्के, सुरेश आत्राम, शेख मझहर आदींसह बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. माहूर तालुक्यातील मौजे मदनापूर इथे गेल्या चार महिन्यांपूर्वी उपविभागीय अधिकारी कार्यालय किनवट यांच्या पथकानं मदनापूर टेकडीजवळ एकशे वीस ब्रास अवैध रेती साठा जप्त करून जतनकामी पोलीस पाटील प्रकाश हरिभाऊ रामटेके यांच्या ताब्यामध्ये दिला होता. मात्र सदरील रेतीचं जतन त्यांनी व्यवस्थितपणे केलं नाही, त्यामुळे त्या ठिकाणी रेतीचा कण सुद्धा शिल्लक राहिला नाही. हे वास्तव मदनापूर येथील आणि वार्ताहर प्राध्यापक प्रवीण बिरादार यांनी वृत्तपत्रामधून प्रकाशित करून उजेडामध्ये आणलं होतं. दरम्यान पत्रकार प्राध्यापक प्रवीण बिरादार आणि अन्य मदनापूर येथील ज्यांच्याकडे ट्रॅक्टर किंवा तत्सम वाहन नसताना सुद्धा त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात आलेत. हा प्रकार म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा आहेत. लोकशाहीच्या चौथ्या खांबाची मुस्कटदाबी करणारा हा प्रकार आहे. या प्रकाराचे सर्व स्तरांमधून तीव्र निषेध होतोय. पत्रकारांच्या या मागणीला जिल्हा परिषद उपाध्यक्ष समाधान जाधव, शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्योतिबा दादा खराटे, भाजप तालुका अध्यक्ष देवकुमार पाटील, काँग्रेसचे नगरपंचायत गटनेते प्राचार्य राजेंद्र केशवे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मनोज कीर्तने, मनसे विद्यार्थी सेना तालुका प्रमुख गजानन कुलकर्णी यांनी पाठिंबा दिलाय. अशा कुप्रवृत्तीचा बंदोबस्त करण्यासाठी पत्रकारांच्या खांद्याला खांदा लावून लढा देऊ, असं आश्वासन यावेळी पत्रकारांना देण्यात आलंय.
माहूर तालुक्यातील ग्रामीण भागात असलेल्या मदनापूरचे प्रतिनिधी प्राचार्य बिराजदार यांनी सतत रेतीच्या अवैध उत्खनन आणि त्याच्या तस्करी संदर्भात पंधरा दिवसापासून सतत बातम्या लावून त्या रेती तस्करीवर आळा घालण्यासाठी वाचा फोडणाऱ्या बातम्या प्रसिद्ध केल्या. त्या बातम्यांच्या इफेक्ट पाहून महसूल प्रशासन चिडले आणि त्यांच्यावर त्या रेती चोरी संदर्भाचा खोटा गुन्हा दाखल करा त्यांनी पोलीस पाटलाला फिर्याद द्यायला लावली आणि खोटा का गुन्हा काल सिंदखेड पोलीस ठाण्यात दाखल झाला. त्या निषेधात माहूर तालुक्यातील स तमाम पत्रकार संघटनेच्या वतीने कपिलेश्वर धर्मशाळेत बैठक घेऊन निषेध नोंदवण्यात आला आहे. आम्ही पत्रकार बिराजदार यांच्या विरोधातले गुन्हे वापस घेण्याची मागणी संघटितपणे करीत आहोत. या संदर्भात प्रशासनाने सदरचे गुन्हे वापस घेऊन पत जे खरे चोर आहेत त्यांचा छळा लावण्यासाठी आम्ही पत्रकाराच्या मार्फत आम्ही एक एस पी साहेबांना विनंती करणार आहोत की एल सी बीकडे किंवा सी I डीकडे हा तपास वर्ग करून त्यांनी खऱ्या चोरांची छळा लावावा आणि पत्रकारावर जो हा अन्याय झालेला आहे तो अन्याय त्यांनी जे लोकशाही मार्गाने जे आम्ही आंदोलन करत आहोत या आंदोलनाच्या मार्फत आम्हाला न्याय मिळवून द्यावं आणि पत्रकारावर गुन्हे वापस घ्यावे.
वाळू तस्करी ही सर्वश्रुत आहे. या वाळू तस्करीच्या विरोधात वाळू तस्करीला वाचा फोडण्यासाठी दैनिक देशोन्नतीच्या बातमीदाराने सविस्तर वृत्तांकन करून सदरील प्रश्न चव्हाट्यावर आणला असता त्या पत्रकाराची मुस्कट दाबी करण्याच्या उद्दांत हेतूने माहूरच्या महसूल विभाग महसूल विभागाने पोलीस पाटलांकरवी सिंदखेड पोलीस ठाण्याला फिर्याद देऊन संबंधित पत्रकारावर गुन्हे दाखल केला आहे. वास्तविक पाहता पत्रकाराची भूमिका ही निष्पक्ष असते आणि समाजाला जागृत करण्याच्या माध्यमातूनच त्याची पत्रकारिता असते, परंतु केवळ आकसबुद्धीने महसूल प्रशासनाने केलेली ही कृती आहे. त्या कृतीचा मी माहूर तालुका मराठी पत्रकार परिषद या संघटनेतर्फे निषेध व्यक्त करतो आणि शासनाला याद्वारे मागणी करतो की सदरील गुन्हा हा रद्द करावा व संबंधिताची विस्तीर्ण चौकशी करून कार्यवाही करावी.
मजहर शेख, सी चोवीस तास. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.